श्री स्वामी समर्थ. मी राजश्री शेरवाडे. गेला एक महिना मी या रेकी साधनेमध्ये मी जॉईन झाले ताईंबरोबर. ताईंनी मला जॉईन करून आजचा 25वा दिवस आहे आणि स्वामींची कृपा आणि माझं भाग्य थोर म्हणून मला सुवर्ण ध्यान ह्याच्यामध्ये मला भाग घेता आला आणि त्याचं एवढे इम्पॅक्ट झाले आहेत माझ्यावर की खूप फरक पडला आहे. आणि ताई प्रत्येकाला सांगत असतात की तुम्ही हे सुवर्ण ध्यान जॉईन केलं पाहिजे किंवा मिळालं पाहिजे तुम्हाला. मला कळलं की त्याचं किती आणि किती प्रमाणामध्ये आपल्याला उपयोग होतो. मला माहिती आहे की गेलं वर्षभर माझी एक मानसकन्या आहे प्रांजल, तिने मला इथे येण्यासाठी प्रयत्न केला, बऱ्याच प्रकारे तिने मला कन्व्हिन्स केलं. पण मी विचार केला की आपलं हे वय असं आहे, आपल्याला जमणार आहे का, आपल्याला ह्या गोष्टी करता येणार आहेत का, किंवा आपल्या वयानुसार ह्या गोष्टी आपल्याला झेपणार आहेत का. आणि ह्या सगळ्या विचार करण्यामध्ये माझं पूर्ण वर्ष गेलं. आणि आज असं वाटतंय ना की मी खूप उशीर केला, मला ह्याच्या आधीच जॉईन व्हायला हवं होतं. पण ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे. कदाचित वय वय म्हणत वय हा एक आकडाच असतो, मनाने आपण चिरतरुण राहिलो पाहिजे. ताईंनी सांगितल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी करत गेले आणि एवढा अनुभव सुंदर होता, इतका अनुभव गोड होता की आता बोलताना पण माझ्या अंगावर बघत असाल तुम्ही, दिसत असेल तर काटा येतोय अक्षरशः. म्हणजे हेवन, स्वर्गात आपण जात, स्वर्ग काय आहे कोणी बघितला नाहीये, पण स्वर्गात काय असेल अनुभव घेतला मी ह्या गोष्टींचा. आणि मला ही गोष्ट कळली या साधनेमध्ये आल्यानंतर की इतक्या वर्षात मी खरंच काही अचीव नाही केलं. अचीव इथून पुढे मी करणार आहे, कारण खूप काही शिकण्यासारखं आहे, खूप काही घेण्यासारखं आहे, मुळात खूप काही सांगण्यासारखं आहे. इतके अनुभव आहेत, इतके अनुभव आहेत येत आहेत की म्हणजे कोणता अनुभव मी लिहू, कोणता अनुभव मेसेज टाकू ताईंना, काय लिहू, काय, फक्त आनंद घ्यावासा वाटतोय आणि अनुभव घ्यावासा वाटतोय. आणि खूप छान असा अनुभव मी या दिवसांमध्ये घेतला आणि मला खूप शिकायचं आहे, मला अशी भूक लागली आहे शिकण्याची की मला हे पण शिकायचं आहे, मला ते पण शिकायचं आहे, मला या साधनेचं कंप्लीट साधनेचं सगळ्या गोष्टी शिकायच्या आहेत. कदाचित हावरी म्हणा मला तुम्ही, हरकत नाही, पण ताईंना माझं सांगणं आहे की ताई तुम्ही माझ्या हाताला धरून मला शेवटपर्यंत या सगळ्या गोष्टी शिकवा. आपल्या मनापासून आपल्याला वाटलं पाहिजे त्या गोष्टी की आपण शिकायच्या, मग त्या गोष्टी आपोआप जुळून येतात आणि स्वामींची कृपा होते. स्वामी अक्षरशः साधनेचं कंप्लीट साधनेचं सगळ्या गोष्टी शिकायच्या आहेत. कदाचित हावरी म्हणा मला तुम्ही, हरकत नाही, पण ताईंना माझं सांगणं आहे की ताई तुम्ही माझ्या हाताला धरून मला शेवटपर्यंत या सगळ्या गोष्टी शिकवा. आपल्या मनापासून आपल्याला वाटलं पाहिजे त्या गोष्टी की आपण शिकायच्या, मग त्या गोष्टी आपोआप जुळून येतात आणि स्वामींची कृपा होते. स्वामी अक्षरशः आपल्याकडून त्या गोष्टी करून घेतात.
भक्ती काय असते, श्रद्धा काय असते आणि विश्वास काय असतो हे ताईंनी शिकवलं. ताईंच्या प्रत्येक दिवसाच्या एक एक गोष्टीतून एक एक गोष्ट आपल्याला शिकता आली. आठवतंय, ताईंनी एक गोष्ट सांगितली होती की एक लहान मुलगा छत्री घेऊन यज्ञ असतो त्या यज्ञासाठी जातो की तिथे पाऊस पडावा म्हणून, आणि तो मुलगा छत्री घेऊन जातो म्हणून सगळे त्याला हसतात. पण तिथे लक्षात येतं की त्या मुलाला विश्वास असतो की ते यज्ञ तिथे संपन्न झाल्यानंतर पाऊस येणार आणि मी घरी कसा भिजत नाही जायचं म्हणून तो छत्री घेतो. एवढी सुंदर गोष्ट होती ना ती की डोक्यात बसली की आपण तर भक्ती करतो, श्रद्धेने करतो, पण विश्वास तो खूप महत्वाचा असतो. आणि हे मी शिकले. मला असं वाटत होतं खूप अचीव केलंय मी, पण काहीच नाही हो. एका दगडातून मूर्ती जशी घडते ना, तो दगड पण आपण नाही आहे. त्या दगडाच्या जर आधी काही प्रोसेस असतील ना, तर त्या प्रोसेसमध्ये मी स्वतःला समजते. आणि आता मला इथून पुढे घडायचं आहे. माझ्या फॅमिलीला, माझ्या कुटुंबाला, माझ्या मुलांना, माझ्या आजूबाजूच्यांना, माझ्या मैत्रिणींना, माझ्या जीवाभावाच्या बहिणींना, भावांना, ह्या सगळ्यांना हिलिंग करायचं आहे, सगळ्यांना शिकवायचं आहे, सगळ्यांना सांगायचं आहे. ही साधना आपल्याला कुठपर्यंत नेते, आपल्या स्वतःवर नाही पण आपल्या विचारांवर कितीतरी प्रमाणामध्ये याचे इफेक्ट होतात हे मला कळलंय. आणि विचारांमधून मला घडायचंय आणि त्यासाठी ताई तुम्ही मला खूप मदत कराल अशी मला अपेक्षा आहे. आणि स्वामींचे खूप ब्लेसिंग घ्यायचे आहेत. स्वामींच्या कृपेने मला बळ मिळालं पाहिजे हे सगळं करण्यासाठी. इच्छा खूप आहे, मनापासून शिकण्याची इच्छा आहे, सगळ्यांना ह्याच्यामध्ये आणण्याची इच्छा आहे. खूप जण दुःखी आहेत बाहेर, त्या सगळ्यांची दुःख बाहेर दूर करून मला सुख त्यांच्या पदरात टाकायचं आहे असं मला वाटतं. की मी नाही पण कोणाच्या तरी त्यांना ब्लेसिंग्स लागतील, त्यांना स्वामींच्या कृपेने त्यांना हा मार्ग मिळेल आणि खूप जण सुखी होतील. मला हे सगळं करायचं आहे ताई. आणि इथून पुढे मला इथून हे वय असं आहे ना की हे सगळं करण्यातच मजा असणार आहे, आनंद असणार आहे. आज मला भरून येतं ह्या गोष्टीसाठी की आपण हे सगळं करू शकलो असतो जर आधीच जॉईन झालो असतो तर. मला फार उशीर झाला आहे आणि मला हे सगळं अचीव करायचं आहे. वेळोवेळी मला ह्या सगळ्या गोष्टी अनुभव शेअर करायचेच आहेत, पण आता इथे थांबूया. धन्यवाद. Swami Samarth bless you all.